सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम. मित्रांनो, परवा दिवशी 4 वाजता राहुल नार्वेकर आपल्या विधानसभेचे सभापती यांचा निर्णय आला. कोणते आमदार अपात्र आहेत, पात्र आहेत वगैरे त्यांनी निर्णय घ्यायचा असं supreme court ने गाईडलाईन केलं. तो त्यांचा निर्णय ऐकल्यावर धक्कादायक होता, कॉम्प्लिकेटेड होता, गुंतागुंत होती, कायद्यापेक्षा कायद्याचा किस काढलेला होता, पण त्याच्यामध्ये कायद्याचा गाभा नव्हता. हे सगळं फार गमतीशीर वाटलं आणि असं वाटलं की आता याचा जर आधार धरला गेला तर कोणीही केव्हाही पक्षांतर करू शकतं. मूळतः घटनेमधलं 10वं शेड्यूल आहे हे पक्षांतर बंदीच्या विरोधात आणलेलं आहे. पण राहुल नार्वेकर हे स्वतःच अनेक पक्षात प्रवास करून आलेले, पक्षांतर करण्यामध्ये माहीर असलेले, जाहीर असलेले असे गिरस्थ आहेत. तर एक मात्र गंमत वाटली की त्यांनी एवढा वेळ कसं काय लावला? हा जो निर्णय द्यायचा तो जर ठरलेलाच असेल, त्याची स्क्रिप्ट आधीच ठरलेली असेल आणि ते 2 वेळेला मुख्यमंत्र्यांना भेटले होते, म्हणजे ज्याची चौकशी करायची आणि खाजगी घरी जाऊन भेटले होते, त्यामुळे निकाल काय लागणार हे माहीत होतं की शिंदे राहणार, हे काही वेगळं धाडस करणार नाहीत हे माहीत होतं. पण मग एवढा वेळ का लावला? म्हणजे जवळजवळ वर्षभर लावलं त्यांनी. आणि supreme court कडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने अर्ज केला की विलंब लावतायत, तेव्हा त्यांना ठराविक तारीख दिली, ती त्यांनी लांबवून घेतली. त्यामुळे सामान्य माणसांना असं वाटलं आमच्यासारख्या की फारच अभ्यास करतायत बा, बहुतेक लॉची लायब्ररी, लॉच्या पुस्तकांची यांनी उलथीपालथी केली असेल आणि एवढा पहाड खोदून काय काढलं तर कोणीच आमदार अपात्र नाहीत, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे पण अपात्र नाहीत आणि शिंदेचे पण नाहीत, म्हणजे दोन्ही आहेत. आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदेची आहे आणि त्याच्यात शिवसेना 2 नाहीतच, एकच आहेत आणि त्याच्यामध्ये शिंदेचं बहुमत आहे, एवढंच निर्णय दिसला तिथे. वास्तविक आम्ही पेपरमध्ये वाचलं होतं की supreme court ने असं सांगितलं होतं की कोश्यारी नावाचे जे राज्यपाल होते ते राज्यपालासारखे वागलेच नव्हते, त्यांचे निर्णय चूक होते. त्याने एकनाथ शिंदेना जी शपथ दिली ती चुकीची होती. आम्ही तर खरं परत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं असतं, पण त्यांनी राजीनामा दिल्यामुळे ते करू शकत नाही. म्हणजे जवळजवळ या प्रकरणामध्ये शिंदेना मुख्यमंत्री केलं हे चुकलंच असं स्पष्ट supreme court आने सांगितलं होतं. दुसरं त्यांनी सांगितलं होतं की निवडणूक आयोगाने काय निर्णय दिला याचा संदर्भ तुम्ही घेऊ नका. म्हणजे राज्यपाल आणि निवडणूक आयोगाचे निर्णय हे बाजूला केले होते. पण या सभ्यग्रस्तांनी म्हणजे राहुल नार्वेकरांनी पुन्हा परत निवडणूक आयोगाचाच आधार घेतला आणि शिवसेनेची घटना काय याच्यावर जास्त केला. आता म्हणजे उघड सत्य जे असतं, जे आपल्या सर्वांना दिसतं तेच यांना दिसेल असं वाटलं होतं, पण ते त्यांना काही दिसलं नाही आणि शिवसेना शिंदेची आहे हा निर्णय त्यांनी घेतला आणि असं सांगितलं की इलेक्शन आयोगाच्या याच्यावर यांची घटनाच नाही आहे शिवसेनेची, ती जुनी घटना आहे 1999 सालची का 98 सालची. तर supreme court आच्या आदेशाचाही त्यांनी अवमान केला असं दिसतंय. आणि स्वतः ते इतके कायद्याचे अभ्यासक आहेत, इतके कायद्याचे अभ्यासक आहेत की आणि इतका विलंब लावला, इतका विचार केला, तर हे बहुतेक सुपर supreme court आहेत, supreme court आच्या वरची ऑथॉरिटी आहे, म्हणजे supreme court आचंही ते मानत नाहीत आणि त्याच्यावर काहीतरी यांना कायद्याचं ज्ञान जास्त आहे असं दिलंय. पण ते भेटलेत शिंद्यांना, म्हणजे भेटूनच हे कुणीतरी स्क्रिप्ट लिहून दिलेलं आहे त्यांना, असा त्याचा अर्थ होतो. आणि हा सगळा राजकारणातले लोक असं वागायला लागले, त्याचा सामान्य जनतेवर परिणाम होतो. पण एक तर supreme court जवळपास शिंद्यांना त्यांनी नापासच केलं होतं, तर नापास विद्यार्थ्याला यांनी पास केलेला आहे. आता याच्यात काय म्हणायचं, उद्धव ठाकरे यांची शिवसेनेचे लोक जाणारच आहेत supreme court आत, कारण supreme court आने सांगितलं की तुम्हाला पाहिजे तुमच्या ज्या पदाचा आम्ही आदर करतो, जे तुम्ही निर्णय घ्यायचे ते घ्या, पण गाईडलाईन देतो आम्ही. त्या गाईडलाईन त्यांनी दिल्या होत्या, ह्या गाईडलाईन न पाहता यांनी निर्णय दिला आणि यांना सांगितलं होतं की तुम्हाला काही वाटलं अन्याय झाला तर तुम्ही परत माझ्याकडे या, त्याप्रमाणे ते जातील. आता supreme court आने यांचा निर्णय बाजूला केला तर काय होईल?
कारण हे ट्रिब्युनल आहे आणि ते supreme court आहे. ट्रिब्युनल म्हणजे एक प्राधिकरण असतं, न्याय प्राधिकरण. त्याला इतक्या पॉवरच नाही की supreme court च्या गाईडलाईन्स टाळून द्यायचं, वारंवार मुदत वाढून घ्यायची. म्हणजे जास्तीत जास्त काळ एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपदावर राहू देण्याचंच यांचं पहिल्यापासून मनात होतं, हे सिद्ध झालं. आणि एकूणच आपल्याला महाराष्ट्रात राहणारे आपण मराठी मतदार म्हणून आपण निवडून दिले कुठं लोकांना, कशासाठी दिले, ते कुठं गेले, का गेले, आणि ते जर भ्रष्टाचार करून घाबरत असतील आणि म्हणून केंद्र सरकारला आवरण्यासाठी त्यांनी आपल्या मागे लागू नये, त्यांच्या तपास यंत्रणा आपला पिच्छा पुरू नयेत म्हणून ते केंद्राच्या धोरणापणे जात असतील, तर आपण दिलेल्या मतदानाची किंमत काय ठेवली आपल्या आमदारांनी? म्हणजे राष्ट्रवादी पक्षातही फूट पाडली आहे नी भाजपने आणि शिवसेनेतही पाडली. तर आपण मतदार म्हणून मत कोणाला द्यायचं? तर एक आपण याच्यापासून शिकलं पाहिजे की जो प्रामाणिक नाही आणि जो निर्भय नाही आणि जो निर्भयपणे भ्रष्टाचार करणार नाही म्हणून कोणाला घाबरत नाही, अशा माणसांनाच निवडलं पाहिजे. नाहीतर हे लोक पैसे खातात, पैसे खाल्ल्यामुळे बेलबेले होतात आणि बेलबेले झाल्यामुळे ED, income tax, CBIमध्ये सापडतात आणि त्याच्यात सापडू नये म्हणून भाजपकडे जातात. आणि भाजपचा तर एक अश्वमेध यज्ञ चालला आहे, समस्त भ्रष्टाचारांनो भ्रष्टाचार करा पण आमच्या पंखाखाली करा, आमच्या पंखाच्या बाहेर जाऊन भ्रष्टाचार करायचा नाही. तर हे वातावरणात असल्यामुळे आणि कदाचित ही लोकशाही निवडणूक शेवटची होण्याची शक्यता असल्याने आपण मतदारांनी फार सूक्ष्मरित्या बारकाईनं विचार करून जो निर्भय नसेल, जो भ्रष्ट असेल आणि भ्रष्ट असल्यामुळे भयभीत झालेला असेल, अशा कुठल्याही माणसाला, आणि तो कसा ओळखतो, आपल्याला ओळखता येतो, तर जो इलेक्शनमध्ये जास्त पैसे वाटतो तो जास्त भ्रष्टाचारी असतो, पण तो जास्त गडबड करणारा, भयभीत झालेला आणि तुरुंगाला टाळण्यासाठी आपल्याला काही खोट्या नाट्या गोष्टी सांगणारा असतो. आणि राहुल नार्वेकर नावाचे लोक त्यांना वाचवायला असतात, कारण स्वतः त्यांचं चारित्र्य पक्षांतर बंदीच आहे. म्हणजे एकही साधू ठेवायचा नाही मार्केटमध्ये शिल्लक, फक्त संधी साधू ठेवायचे, असा हा भाजपचा अश्वमेध यज्ञ आहे. तर हे संधी साधू सरकार आपल्या जनतेचं काय भलं करणार याचाही सर्वांनी विचार करायला पाहिजे. पण राहुल नार्वेकर यांनी लोकशाहीचा तमाशा केला हे मात्र म्हटल्याशिवाय आपल्याला राहत नाही. आता पाहूया supreme court याच्यावर काय निर्णय घेतो.